Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. कुत्रा चावल्याने मृत्यू झालेल्या मुलाच्या कुटुंबाला समाजवादी पार्टीची सांत्वन भेट, महापालिकेला सुरक्षा उपाययोजना करण्याची मागणी करण्याचे आश्वासन. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव सर्वे क्रमांक एकशे शहात्तरमध्ये घडलेल्या दुःखद घटनेत कुत्रा चावल्याने एका निष्पाप मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याबद्दल समाजवादी पक्षाच्या नेत्यांनी तीव्र दुःख व्यक्त केले. शहरातील समाजवादी पक्षाचे नेते मुस्तकीम डिग्निटी यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या नेत्यांनी मुलांच्या कुटुंबाला भेटण्यासाठी, त्यांचे सांत्वन करण्यासाठी आणि सांत्वन करण्यासाठी पोहोचले. यावेळी मुस्तकीम डिग्निटी यांनी कुटुंबाला सर्व शक्य कायदेशीर मदत पुरवली जाईल असे आश्वासन दिले. अशा हृदयद्रावक घटनांना आळा घालण्यासाठी, भटक्या कुत्र्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि सुरक्षा उपाययोजना मजबूत करण्यासाठी तातडीने कारवाई करण्याची जोरदार विनंती करण्याचे आश्वासनही त्यांनी महापालिका आयुक्तांना भेटण्याचे आश्वासन दिले. यावेळी अतहर हुसेन अशरफी, मसीउल्ला बेस्ट, साजिद शेख, पापा लाईटवाला, आमेन मुकादम, यासिन मिस्त्री, सलाहुद्दीन शेख, तन्वीर अशरफ, आमेन मकादम, शकील बर्तनवाला, अबू वालिद अन्सारी व सर्वे क्रमांक एकशे शहात्तरमधील रहिवासी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मालेगाव, नाशिक.